काय का करू बाबा काय बी समजा झाले गोठ्यात गाया दूध दिना भन गाभन समजा नुकसानीचा पाय आहे तूच बघ बाबा आता काहीतरी काय करून काय नाही दादा नका काळजी करू मग काय करू पुरी तूच सांग आहो अकोल्यामध्ये येत्या अकरा ते पंधरा जानेवारी पर्यंत कळस कृषी प्रदर्शनाचं आयोजन केले आणि तिथं तुम्हाला पीक प्रात्यक्षिक शेती व्यवस्थापन आणि दूध व्यवस्थापन यावर सल्ला आणि मार्गदर्शन मिळणार आहे ते बी मोफत मग यावं का आपण पण जाऊन एकदा आव मी आता म्हणते तुम्ही तर जायलाच पाहिजे मग तू येशील का माझ्या बरोबर तर मी आज तुम्हाला घेऊन चलते मग आपण जाऊया पण बघा काही टाईमला जाशील गाव पाहिला कुठेतरी आव दादा नका काळजी करू नेते मी तुम्हाला चला तर मग आम्ही येतोय आणि तुम्हाला बी यावंच लागतंय कळस कृषी प्रदर्शनाला